जय हिंद मित्रांनो, मी आपला मित्र Amit Kesarkar. आता दारूबंदी पोलीस म्हणजेच ज्या एक्साईज डिपार्टमेंटची भरती निघाली होती त्या भरतीची सर्व अपडेट मी तुम्हाला देत आलेलो आहे. आणि मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं होतं किती टोटली अर्ज आलेले आहेत आणि तुम्हाला कशा पद्धतीनं प्रॅक्टिस करायचं आहे किंवा अभ्यास करायचा आहे. आता आजचा व्हिडिओ हा आहे तुम्हाला admit card admit कार्डची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर डिस्क्रिप्शनमध्ये जर लिंक दिसत नसेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला कमेंटमध्ये पण लिंक पाठवून देईल. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन आपला admit card डाउनलोड करू शकता. आता अनेक विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलेला आहे की मेरिट किती जाईल, काय जाईल, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक कॅटेगरीचं म्हणजे कास्ट वाईज मेरिट जाणार आहे, कोणत्या प्रकारे मेरिट येईल, कोणत्या प्रकारे एक्झाम होईल, मी सगळं सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला admit card admit कार्डबद्दल थोडं सांगतो मी. ॲडमिट कार्डमध्ये अनेक विद्यार्थ्यांचं जर सेंटर लांब आलं असेल तर तुम्हाला त्यात तुम्ही फॉर्म लेट भरला असल्यामुळं तुमचं लांब सेंटर देण्यात आलेलं आहे. अनेक विद्यार्थ्यांनी लवकर फॉर्म भरल्यामुळं तुमचं सेंटर जवळ आलेलं आहे. आता विषय आहे admit card डाउनलोड करून झाल्यानंतर प्रोसेस काय आहे पुढची. तर मित्रांनो, आपल्याला एक्झामिनेशन म्हणजेच आता तुमचा एक्झाम होणार आहे. एक्झाम जो आहे तो एकशे वीस मार्काचा आहे आणि एकशे वीस मार्काचा एक्झाम होत असताना किती विद्यार्थी त्या ठिकाणी पेपर देणार आहेत, तर टोटली मित्रांनो साडेतीन लाख प्लस अर्ज आलेले आहेत. त्यातील जवानसाठी थोडे आलेले आहेत, परत ड्रायव्हरसाठी थोडे आलेले आहेत आणि चपरासीसाठी थोडे आलेले आहेत. त्याचबरोबर लिपिकच्या पण जागा होत्या, त्यासाठी पण थोड्याफार जागा तिथं गेलेल्या आहेत. आता सुरुवात करतोय मी तुमचं मेरिट. आता मित्रांनो मी तुम्हाला सांगितलंच होतं मेरिटबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. आता विषय आहे सोपा, म्हणजे मी दोन प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. त्यातला एक व्हिडिओ असणार आहे आजचा जो आता तुम्ही मागील पेपर दिला होता म्हणजेच वनरक्षेचा पेपर दिला होता, ते पण टी सी एस कंपनीवरून पेपर घेतला होता. ते पेपर घेत असताना त्या विद्यार्थ्यांनी बारावीच्या बेसवर म्हणजे बारावी ज्या विद्यार्थ्यांची झालेली आहे त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी एक्झाम दिला होता आणि त्याच पद्धतीने त्यांचा एक्झाम झाला होता. म्हणजे टी सी एसनं कंपनीने जो पेपर घेतला होता तो पेपर किती प्रकारे सोपा होता आणि किती प्रकारे अवघड होता हे तुम्हाला माहितीच आहे, जे विद्यार्थ्यांनी पेपर दिला आहे त्यांनी. तरीसुद्धा मी आता सांगून देतो, एकदम सोपा काठीण्य पातळी समजून घ्या. पहिला पेपराची काठीण्य पातळी समजून घ्या. वनरक्षकचा पेपर जो झाला होता तो झाला होता बारावी बेसवर आणि आत्ताचा जो पेपर आहे दारूबंदी पोलीसचा जो पेपर आहे तो दहावी बेसवर आहे आणि ह्या निगेटिव्ह सिस्टीम आहे मित्रांनो. वनरक्षकसाठी निगेटिव्ह सिस्टीम नव्हती, त्यामुळे तुम्ही सगळेच त्या ठिकाणी टिक मार्क करून आला होता, परंतु इथं असं चालणार नाही, कारण की इथं एका जागेसाठी दहा विद्यार्थी फिजिकलला बोलवणार आहेत.
त्यामुळं त्या ठिकाणी पेपरला गेल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के खात्रीशीर उत्तर असेल तरच तुम्ही त्या ठिकाणी उत्तर बरोबर द्यायचं आहे. आता हा विषय झाला निगेटिव्ह सिस्टीमचा आणि एकाच दहा विद्यार्थी घेणार आहेत हे ऑलरेडी तिने जी आरमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळं तुम्ही शंभर टक्के चांगल्या प्रकारे अभ्यास करा. आता दोन प्रकारचे पेपर येऊ शकतात मित्रांनो. एक आहे काठीण्य पातळी कशी येईल, एक तर सोपा येईल, एक तर अवघड येईल. आता समजा आपण आजचा व्हिडिओ आहे तो सोप्या पेपरवर घेऊयात, म्हणजे सोपा पेपर जर आला तुम्हाला तर तुमचं मेरिट किती जाऊ शकतं, म्हणजे open, O B C, S T, S C किंवा N T C, N T B किंवा एन टी डी असाल किंवा V J N T A असाल किंवा ई डब्ल्यू एस असेल, हे सगळ्यांची मी माहिती थोडक्यात सांगणार आहे. म्हणजे सोपा पेपर आला तर ह्या पद्धतीनं मेरिट जाऊ शकते किंवा ह्याच्यापेक्षा जास्त मेरिट जाते, ह्याच्यापेक्षा तर काही कमी मेरिट येऊ शकत नाही, परंतु ह्याच्यापेक्षा जास्त मेरिट जाणार. त्यामुळं सोपा पेपर असेल तर तुम्हाला एवढ्या तरी मार्क हमखास पाहिजे एकाच दहामध्ये बसण्यासाठी. आता सुरुवातीला मी सांगून देतोय ओपन, कारण की सगळ्यांना उत्सुकता असते ओपनचं मेरिट मारायचं आपण, तर ओपनचं मेरिट मी सांगणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना एकशे वीसपैकी पंच्याऐंशी प्लस मार्क असणार आहेत ते विद्यार्थी त्या ठिकाणी शंभर टक्के खात्रीशीर फिजिकलला जाण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. जर पेपर सोपा असेल तर अवघड पेपरवर मी एक व्हिडिओ बनवणार आहे, कारण आता जर हा व्हिडिओ मोठा झाला तर व्हिडिओ स्किप करतात आणि तुम्हाला समजून जाणार नाही, त्यामुळं दोन वेळ प्र दोन प्रकारामध्ये व्हिडिओ तुम्हाला मी देणार आहे. आता सुरुवातीला ओपनचं मेरिट झालं सांगितलं. आता अनेक विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये एस सी कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी त्या ठिकाणी जास्त प्रमाणात असल्यामुळं त्यांचं मेरिट जे जाणार आहे ते मेरिट शहात्तर प्लस आहे, शहात्तर प्लस जे मेरिट आहे ते तुमचं त्या ठिकाणी जाणार आहे. त्याच्यानंतर असणार आहे तुमचं ते मेरिट असणार आहे ते एस टी एस टी कॅटेगरीचं मेरिट आहे ते सत्तर सॉरी सत्तर ते बहात्तर प्लस तुमचं जे मेरिट आहे ते एस टी कॅटेगरीसाठी जाणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जाणार आहे तुमचं ओ बी सी. आता ओ बी सीचं मेरिट पण महाराष्ट्रामध्ये आता ओ बी सीचं वातावरण तुम्ही बघत असाल, अनेक विद्यार्थ्यांना वाटत आहे बाबा आपलं आरक्षण जाईल की नाही जाईल, की आपल्या आरक्षणामध्ये मराठा समाज आला तर आपल्याला कॉम्पिटिशनला जास्त होईल. आता ओ बी सीचं मेरिट जे आहे ते मेरिट तुमचं अठ्ठ्याहत्तर प्लस, म्हणजे अठ्ठ्याहत्तर प्लस शंभर टक्के हमखास जाणार, ह्याच्यापेक्षा कमी येणारच नाही. त्याच्यानंतर N T D, N T डीचं merit आहे ते शहात्तर प्लस जाईल, शहात्तर प्लसच जाणार मित्रांनो. त्याच्यानंतर N T B, N T C किंवा एन टी बी हे असेल तर अठ्ठ्याहत्तर ते शहात्तरच्या आसपास मेरिट जाईल. आणि त्याच्यानंतर जे आहे S B C, S B सीचं मेरिट समजा मित्रांनो तुमचं एस बी सीचं मेरिट आहे ते चौऱ्याहत्तर ते शहात्तर प्लस, चौऱ्याहत्तरच्या पुढे ज्या विद्यार्थ्यांना मार्क पडले आहेत ते विद्यार्थी त्या ठिकाणी पात्र होऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता E W S E W एसचं जे मेरिट आहे मित्रांनो ते ऐंशी प्लस जाण्याची शक्यता आहे, कारण ओपन आणि ई डब्ल्यू एसमध्ये फरक काहीच नाही आहे मित्रांनो. फक्त फरक एवढाच आहे, ज्यांच्याकडे जास्त जमीन आहे, ज्यांच्याकडे जास्त त्यांचं उत्पन्न आठ लाखाच्या वर आहे तो त्या ठिकाणी ओपनमध्ये मोडत आहे, आणि ज्याचं उत्पन्न आठ लाखाच्या खाली आहे तो विद्यार्थी त्या ठिकाणी ई डब्ल्यू एसमध्ये बसत असल्यामुळे त्यांचं मेरिट चार ते पाच किंवा तीन ते दोन मार्कामध्ये फरक पडत आहे. असेही मेरिट असणार आहे मित्रांनो. आता अनेक विद्यार्थी मुलांसाठी हे मेरिट मी सांगितलेलं आहे, आता मुलींसाठी मी मेरिट सांगणार आहे. मुलींसाठी पण ह्याच्यापेक्षा म्हणजे ओपनचं जर मेरिट मुलींचं जर मुलांचं जर ऐंशी जात असेल तर मुलींचं त्या ठिकाणी पंच्याऐंशी, ओपन मुलांचं जर असेल तर मुलींचं त्या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर प्लस जाऊ शकतं मित्रांनो. त्याच्यानंतर एस सी एस सी मुली असतील तर मुली एस सी अठ्ठ्याहत्तर सांगितलं होतं ते बहात्तर मेरिट जाईल मित्रांनो. त्याचबरोबर एस टी एस टीचं मेरिट मी सत्तर सांगितलं होतं मुलांचं, तेच मुलींचं जे मेरिट जाणार आहे मित्रांनो ते त्या ठिकाणी सत्तर पण जाणार नाही, परंतु सहासष्ट प्लस किंवा चौसष्ट किंवा पासष्ट प्लस पासष्ट प्लस आसपास रेंज धरून चला. आणि ओबीसी ओबीसी महिला कॅटेगरीची जी आहे ते सत्तरच्या आसपास मेरिट महिलांचं जाईल, कारण ओपन पुरुषांचं मेरिट हे अठ्ठ्याहत्तर असेल तर महिलांचं त्या ठिकाणी सत्तरचे प्लस सत्तर बहात्तरचे प्लस जाईल. त्याच्यानंतर महिला एस बी सी महिला एस बी सी चौऱ्याहत्तर शहात्तर प्लस सांगितलं होतं, त्याच पद्धतीनं महिलांचं एस बी सीचं जे मेरिट आहे ते मेरिट सहासष्ट प्लस म्हणजेच चौसष्ट ते सहासष्टच्या रेंजमध्ये जाईल. आणि E W S E W S कॅटेगरीची जी महिला आहेत त्यांचं मेरिट जाईल की सत्तर ते बहात्तरच्या प्लस जाईल. आणि त्याच्यानंतर N T D, N T C, N T B यांचं जे मेरिट आहे मित्रांनो मुलींनो ते मेरिट असणार आहे तुमचं सहासष्ट ते अडुसष्ट प्लस, ह्याच्यापेक्षा जास्त मेरिट मुलींचं जाणार नाही मित्रांनो. त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांनी तयारी करा चांगल्या पद्धतीनं. हा जर पेपर सोपा आला तर ह्याच्यावर हे मी मेरिट सांगितलं. आता अवघड पेपर आला तर त्याच्यावर एक मी व्हिडिओ बनवणार आहे. आता व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे त्यामुळे मी इथं थांबतो. माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगण्यासाठी कमेंट करा आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल किंवा काय मला मेसेज करायचे असेल तर माझी केसरकर नाईन सिक्स ही ईमेल I D आहे, ह्या सॉरी केसरकर नाईन सिक्स ही माझी इंस्टाग्राम I D आहे. या इंस्टाग्राम I डीवर जाऊन तुम्ही मला फॉलो करून मेसेज करू शकता, त्या ठिकाणी मी तुम्हाला रिप्लाय देत असतो. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.